भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील तसेच स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत नुकताच अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी मेळावा संपन्न झाला. कुळगाव बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील जान्हवी हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी येत्या वीस मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार यावेळी मेळाव्यात उपस्थित पदाधिकारी यांनी केला. महायुतीमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र आल्याने महायुतीची ताकद वाढली असून संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीचेच उमेदवार निवडून येतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केला.
वाढल्यासारखी वाटते नाही, महायुतीची ताकद ऑलरेडी आहे, वाढायची गरज नाही, ऑलरेडी आहे, ती दिवसेंदिवस वाढेल. तुम्हाला आता ती न्याययात्रा निघाली होती, ती बघितली तुम्ही राष्ट्रीय नेत्यांची, ती जशी न्याययात्रा पुढे येत होती तशी लोक पक्ष सोडून जात होते. आमची ही जी निवडणुकीची यात्रा निघालेली आहे, जशी निवडणूक जवळ येते तशी या यात्रेमध्ये लोक जोडली जात आहेत. म्हणून ताकद महायुतीची आहे, निश्चितपणाने त्याचा फायदा ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये होणार. मी मगाशी जसं सांगितलं की मागच्या वेळेला आमच्याकडे सोबत मनसे नव्हती, राष्ट्रवादी नव्हती. आता राष्ट्रवादी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आमच्यासोबत आहे. राजसाहेबांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे. मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. बाकी आम्ही मित्रपक्ष सगळे होतोच, त्याच्यामध्ये हे वाढल्यामुळे महायुतीची ताकद प्रचंड वाढलेली आहे.
तर बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी ताकद असून पक्षाचे नेते अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार आम्ही महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार असल्याचे आशिष दामले यांनी सांगितले आहे.
पासूनच राष्ट्रवादीच्या सर्वच कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठ्या संख्येत त्या ठिकाणी उत्साह आहे. आजही आपण पाहिलं तर साडेचार पाच वाजल्यापासून हॉल भरलेला होता. अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी आलेले आहेत आणि मी भाषणात सांगितल्याप्रमाणे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी एकदा शब्द दिल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही सगळेच कार्यकर्ते जोमाने कामाला लागणार. आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही. एकदा आमच्या नेत्यांनी अजितदादांनी आम्हाला शब्द दिला की आपल्याला महायुतीचं पूर्ण मनापासून काम करायचं आहे, ते सांगितल्यानंतर कार्यकर्ते आपसुकच त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा हा महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी होईल.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.